लक्ष्मण उतेकर लहान वयातच आपल्या आईवडिलांना सोडून गावाहून मुंबईत आले उदरनिर्वाहासाठी त्यांनी शिवाजी पार्क येथे वडापाव विक्रीचा व्यवसाय सुरू केला पण त्यांच्या मनात नेहमीच चित्रपट सृष्टीत काम करण्याची इच्छा होती मात्र एके दिवशी महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्यांची हातगाडी जप्त केली तो क्षण त्यांच्या आयुष्यातील मोठा टर्निंग पॉइंट ठरला याच दरम्यान एका वृत्तपत्रात त्यांनी एका एडिटिंग स्टुडिओमध्ये पियून नोकरीसाठी असलेली जाहिरात पाहिली आणि ते तिथे काम करू लागले स्टुडिओचे जीवन जवळून पाहिले आणि त्यांना ते, ते आवडू लागले स्टुडिओमध्ये कॅमेरा अटेंडंटची कमतरता असल्याने क्रूने त्यांना हळूहळू त्या कामात सहभागी करून घेतलं सुरुवातीला कॅमेरा अटेंडंट मग चीफ कॅमेरा अटेंडंट असिस्टंट कॅमेरामन आणि नंतर कॅमेरामन झाले अँथनी डिसोजाच्या प्रमोशनसाठी एक व्हिडिओ करण्याची संधी त्यांना मिळाली आणि राजस्थानमध्ये पहिला म्युझिक व्हिडिओ शूट केला इथूनच त्यांच्या करिअरची सुरुवात झाली लक्ष्मण यांनी दोन हजार सातमध्ये खन्ना आणि अय्यर या सिनेमासाठी सिनेमॅटोग्राफी केली त्यानंतर ब्ल्यू इंग्लिश फुंगलिश डिअर जिंदगी Medium, 102, out, हिंदी मीडियम आणि वन झिरो टू नॉट आऊट यांसारख्या मोठ्या हिंदी सिनेमांसाठी त्यांनी काम केलं दोन हजार तेरामध्ये त्यांनी मराठी चित्रपट टपालपासून दिग्दर्शनाला सुरुवात केली त्यानंतर लालबागच्या राणेचे दिग्दर्शन केले दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी पहिला हिंदी चित्रपट लुक्काछुप्पी दिग्दर्शित केला या लिव्ह इन रिलेशनशिपवर आधारित सिनेमाने एकशे अठ्ठावीस पॉईंट शहाऐंशी कोटी कमावले आणि आई व्हायचंय या राष्ट्रीय पुरस्कार विजेत्या मराठी सिनेमाचा हिंदी रिमेक होता त्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये जरा हटके जरा बचकेचे दिग्दर्शन केले दोन हजार चोवीस मध्ये तेरी बातो उलझा जिया या नव्या सिनेमाच्या माध्यमातून निर्माता म्हणूनही पाऊल टाकले आज लक्ष्मण हुतेकर यांनी छावा या ऐतिहासिक चित्रपटाचे दिग्दर्शन केले आहे ज्यामध्ये विकी कौशल छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारत आहे या चित्रपटाने सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे आज लक्ष्मण होतेकर त्यांच्या मेहनतीने आणि चिकाटीने हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीतील प्रतित यश दिग्दर्शक बनले आहेत त्यांचा प्रवास दाखवतो की कठोर परिश्रम आणि दृढ निश्चयाच्या जोरावर कोणतीही स्वप्ने पूर्ण होऊ शकतात त्यांचा हा संघर्ष आणि यशाचा प्रवास खरोखरच कौतुकास्पद आहे